रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून जाणून बुजून बांधकाम कामगाराचे नवीन तसेच नोंदणीकृत फॉर्म रिजेक्ट करून त्यांना मानसिक, आर्थिक व शारीरिक त्रास दिला जात असल्याचा आरोप महाराष्ट्र राज्य संघर्ष मजूर जनरल कामगार संघटनेच्या वतीने करण्यात आला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी 13 नोव्हेंबर 2025 पर्यंत करण्यात यावी, अन्यथा चौकशी न झाल्यास 14 नोव्हेंबर 2025 रोजी सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयात हलगीनाद आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब कारंडे यांनी माध्यमाशी बोलताना दिली. संघटनेच्या मते तालुका सुविधा केंद्राने योग्य शिक्क्यासह मंजूर केलेले अर्ज देखील कार्यालयातील काही कर्मचाऱ्यांकडून जाणून बुजून नामंजूर केले जात आहे, ज्यामुळे बांधकाम कामगारांना अन्याय सहन करावा लागत आहे. या आशयाचे निवेदन सहाय्यक कामगार आयुक्तांना देण्यात आले आहे. यावेळी महाराष्ट्र राज्य संघर्ष मजूर जनरल कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब कारंडे, शिवसेना शिंदे गटाचे उपाध्यक्ष बापूसाहेब ढगे, राजाभाऊ जाधव, चंद्रशेखर अळगीकर, फारुख बोरगावकर, मुन्ना शेख, सौ मेघा तटरास, सौ साखरबाई सुरवशे, शोभा कवाडे, तेजल परदेशी आदी पदाधिकारी उपस्थित होते. आपली प्रतिक्रिया देताना बापूसाहेब कारंडे म्हणाले की,
मजूर कामगार संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने आज बांधकाम कामगार आयुक्त साहेबांना निवेदन देण्यासाठी आम्ही आज आलो होतो. निवेदनाचा विषय असा होता की उत्तर सोलापूर, नॉर्थ सोलापूर या सुविधा केंद्रावरती 1/9 ते 1/10 या दरम्यानचे जेवढेही नवीन प्रकरण आहेत बांधकाम कामगारांचे, ते तिथं योग्य म्हणून शिक्का मारलेत सगळे आणि इथं जे उत्तरचे आरो आहेत त्यांनी सर्व प्रकरण योग्य मारलेले रिजेक्ट मारून कामगारांना वेठीस धरण्याचं काम जे केलेलं आहे, त्या संदर्भात आम्ही इथले आयुक्त साहेब तर आज नाही आहेत, पण त्यांच्या खालचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे की बाबा, जर का समजा तुम्ही 13 तारखेपर्यंत याचा योग्य ते न्याय निवाडा नाही केला व कामगाराला जर न्याय नाही दिला तर 14 तारखेला हलगीनाद आंदोलन व ठिय्या आंदोलन तुमच्या ऑफिसमध्ये करण्यात येईल. अन्यथा ह्याच्या पलीकडे आम्ही जर का समजा त्याच्यावर बी त्यांचं जर त्यांचे डोळे उघडले नाहीत अधिकारी वर्गाचे आणि येथील जी काय उत्तरचे आरो आहे ह्या मॅडमला काम करायचं कळतं की नाही आम्हाला माहित नाही, पण त्यांनी योग्य मारलेले शिक्के रिजेक्ट करायचं म्हणजे थोडं आम्हाला बी अवघड वाटायलंय. कारण का जे सेंटर उपलब्ध केलेले आहेत सुविधा केंद्र, मग त्याचा उपयोग काय? मग तुम्ही त्यांचं ते अनपढ आहेत का तुम्ही अनपढ आहात हेच आम्हाला समजी नाही. तर याचा योग्य ते न्याय व्हावा, अन्यथा 14 तारखेला हलगीनाद आंदोलन व उपोषण करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे संघटनेच्या वतीने व आमच्या संघटनेचे सर्व पदाधिकारी आज इथं निवेदन देण्यास आलेले आहेत.
शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगीकर साहेब, राजूभाऊ जाधव जिल्हा उपाध्यक्ष व सूर्योदय न्यूजचे महाराष्ट्र संपादक श्री बापूसाहेबजी ढगे व आमचे संघटक फारुख बोरगावकर व मुनाफ पटेल व आमचे दोन पत्रकार मित्र इन्नू सात्तार साहेब, मुन्नाभाई पठाण यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही इथं निवेदन दिलेलं आहे. तर या निवेदनाचं होता होईल तेवढे लवकरात लवकर निर्णय घेतो असं त्या अधिकाऱ्याचं आम्हाला म्हणणं आलेलं आहे. पण जर जोपर्यंत त्या 100 लोकांचे फॉर्म अप्रुव्हल होत नाहीत तोपर्यंत आम्ही गप बसणार नाही. आणि आता 14 तारखेच्या पुढे यांचे सुविधा केंद्र बंद करण्याचा निर्णय आम्ही घेण्याचा ठरवलेला आहे.
बांधकाम कामगारांसाठी शासनानं ज्या योजना जाहीर केलेल्या आहेत त्या योजनेअंतर्गत प्रत्येक महिलांना तो अधिकार आहे की आपलं अर्ज ज्या सवलती सुविधा आहेत त्या मिळण्यासाठी या ठिकाणी दाखल करावं. आणि आतापर्यंत बऱ्याच जणांनी दाखल केलं आणि बऱ्याच जणांना त्या सुविधा मिळाल्यात. त्यामध्ये भांडी असतील, त्यामध्ये संसारोपयोगी साहित्य असेल, त्यामध्ये आपल्या मुलांचं शिक्षणासाठी येणारा खर्च असेल, इतर बऱ्याच सुविधा या माध्यमातून शासन देत असतं आणि त्यासाठी या अधिकाऱ्यांना या ठिकाणी नेमलेलं आहे. मग या ठिकाणी आकाशबुद्धीने कुणी घाडगे मॅडम या ठिकाणी आहेत, आकाशबुद्धीने त्यांनी फक्त नॉर्थ सोलापूर, उत्तर सोलापुरातील 100 आलेले अर्ज जे आहेत महिलांचे, फक्त त्याच अर्जांना त्यांनी मंजुरी देण्यास नकार दिलेला आहे. वास्तविक पाहता खाली जे पुटअप करणारे अधिकारी आहेत किंवा जे सेंटर आहेत त्या सेंटरच्या आणि अधिकाऱ्यांच्या लोकांकडून मान्य म्हणून शेरा मारलेला आहे. अशी वस्तुस्थिती असताना एक आकाशबुद्धी ठेवून किंवा कुठल्या तरी स्वतःचा अधिकार गाजवावा या उद्देशानं त्या घाटगे मॅडम यांनी तो नाकारलेला आहे. आणि त्यामुळे जे अपेक्षा होती 100 अर्जदारांची, महिलांची, उपेक्षित महिलांची, त्या सर्व महिलांवर मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय झालेला आहे. सोलापुरामध्ये सर्व क्षेत्रातील महिलांना या योजनेचा लाभ होतो, नकार दिलाच नाही कुणी आतापर्यंत, म्हणून त्या एक अपेक्षेनं त्या लोकांनी अर्ज दिला आणि या मॅडमनी तो अर्ज नाकारला. 100 लोकांचा एकदम कुठल्याही प्रकारची पडताळणी न करता, व्हेरिफिकेशन, क्रॉस व्हेरिफिकेशन न करता तो नाकारला आणि त्यामुळं त्या लोकांवर होणारा अन्याय आहे त्यासाठी बापू कारंडे साहेबांनी आणि बाकीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मला निरोप दिला की अशा प्रकारची घटना घडलेली आहे. मी जिल्हा उपप्रमुख शिवसेना शिंदे गट यामार्फत या ठिकाणी या सर्वांसोबत आलो.
तर ज्या पद्धतीनं हे नाकारण्यात आलेलं आहे त्या अधिकाऱ्यांची आर्थिक बाबींची चौकशी आणि त्यांच्या प्रशासकीय कामातली चौकशी आणि त्यांचा हेतू काय होता याबद्दलची सर्व चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी आणि मान्यता द्यावा. अन्यथा 13 तारखेपर्यंत हा निरोप आम्हाला जर मिळाला नाही तर आम्ही 14 तारखेला मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सर्व महिलांना घेऊन, ज्या लोकांना न्याय मिळाला असे सुद्धा महिला आमच्यासोबत येतील, 1000-1500 महिलांना घेऊन आम्ही या ठिकाणी आंदोलन मोठ्या प्रमाणात करणार, हलगी नाद करणार, अशा प्रकारचं आम्ही त्या अधिकाऱ्यांना इथलं सांगितलेलं आहे. आणि इथले अधिकारी हे वारंवार ऑफिसमध्ये नसतात, परगावी असतात, कधी फोन उचलत नाही आहेत, या प्रकारच्या तक्रारी सुद्धा आज आम्ही पाहिलोय. तर या सर्व गोष्टींचं निराकरण जर संबंधित अधिकाऱ्यांनी 13 तारखेपर्यंत केलं नाही तर आमचं मोठ्या प्रमाणात आंदोलन या ठिकाणी करण्याचा मानस आहे.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.